आई नगरसेवक असलेल्या मुलाने स्वतःच्या वाढदिवसानिमित्त पैठण शहरात गल्लोगल्ली कार्यसम्राट कर्तव्यदक्ष नगरसेवक म्हणून डिजिटल फलक लावल्याने शहरभर याविषयी उलटसुलट चर्चा सुरू आहेत.
पैठण शहरात मागील नगर परिषदेच्या निवडणुकीत नवीन कावसन प्रभागातून संगीता मापारी या नगरसेवक म्हणून शिवसेना भुमरे गटाकडून निवडून आल्या होत्या. तेव्हापासून त्यांचा मोठा मुलगा कृष्णा मापारी हा शहरभर नगरसेवक म्हणून मिरवतोय. आता तर त्याने स्वतःच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शहरभर कर्तव्यदक्ष कार्यसम्राट ढाण्या वाघ नगरसेवक शहरात गल्लोगल्ली वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे डिजिटल फलक लावलेत. विशेष म्हणजे आई नगरसेविका असताना देखील आईचा फोटो फलकावर लावला नाही. नगरसेवक नसताना नगरसेवक म्हणून लावलेल्या या फलकावर छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, पैठणचे नवनिर्वाचित आमदार विलास भुमरे यांचे फोटो ठळकपणे बोर्डवर छापले. हे योग्य आहे का अशी प्रतिक्रिया शहरातील नागरिक उपस्थित करताय. महिला लोकप्रतिनिधी असलेल्या ठिकाणी पुरुषांनी हस्तक्षेप करू नये असा शासन नियम आहे. आई लोकप्रतिनिधी असेल तर मुलाने हस्तक्षेप करू नये, पत्नी लोकप्रतिनिधी असेल तर पतीने ढवळाढवळ करू नये असा शासन आदेश असताना पैठण येथील महिला लोकप्रतिनिधींचे नातेवाईक या शासन आदेशाची पायमल्ली करताना दिसत आहे. विशेष म्हणजे स्वतः नगरसेवक म्हणून घेणारे कृष्णा मापारी यांची आई संगीता मापारी मागील निवडणुकीत फक्त एका मताने विजयी झाल्या आहेत. Gautam Bankar, M C N news, Paithan.